तिथे आमच्या कार्यकर्ते इथे जसं जोडीर सुरुवात केली तिथे रवींद्र नावाचा कार्यकर्ता तोही माझ्यावर पहिल्या दिवसापासून आहे आणि त्याने सांगितलं आणि जोश पूर्ण आवेश पूर्ण तो सभागृह होता. मी जाताच एवढा त्यांनी जल्लोष केला त्या लोकांनी, सगळ्यांनी घोषणा देऊन सांगितलं काही झालं तरी आमच्या मतदारसंघात आम्ही ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मत देणार देणार. मोदी जसे गॅरंटी देत आहेत वेगवेगळ्या योजना राबवताना निवडणुकीत चारसो पार गॅरंटी, चारसो पार, तशी लोक मला सांगताय दादा इथे येऊ नका, आम्ही तुम्हाला पंच्याऐंशी ऐंशी टक्के मत देणार. सगळ्या रत्नागिरी सिंधुदुर्गात निलेशनी पाहिलंय कशी गर्दी सिंधुदुर्गात तर समजू शकता. मी इथला अनेक वर्ष पालकमंत्री, नेता आहे, आमदार बिमदार सगळे पद इथे उपभोगले आणि काम केले, पण रत्नागिरीला तसंच वातावरण आहे. बांधवांनो, मी हे सगळं पाहून कधी कधी भारावून जायला होतं. एवढं लोक माझ्या प्रेम करतात, या माझ्या आयुष्यात या प्रेमाची मी परतफेड करू शकेन का, माझ्या समोरचं प्रश्नचिन्ह आहे. ही माझ्या माझी तुमच्याबद्दलची भावना आहे. मोदी साहेबांनी दहा वर्षात तो विरोधाची एक दिवशी कोणीतरी पत्रकारांना सांगेन, जरा सगळ्या पक्षाच्या उमेदवारांची एक एक सभा लावा, नेत्यांना बोलवा पाहिजे, उमेदवार बोलू शकेल नेता एकत्र लावा एका स्टेजवर, तुम्ही काय कोकणासाठी, सिंधुदुर्गासाठी, रत्नागिरीसाठी केलं ते सांग, माझी तयारी खरं तर लावा ना. बोलताना आम्ही विकास कामं सांगतो, मी चौतीस वर्षाची सांगतो आणि मोदी साहेब दहा वर्ष. कोरोना चालू झाला देशात, जगामध्ये अनेक देशात, अमेरिकापासून लंडन सगळं लाखो लोक गेले, मृत्युमुखी पडले. आपल्या देशात सुरू झालं, कारखाने बंद पडले, सगळे हॉटेल बिटेल भाजी सगळं बंद झालं, रस्त्यावर माणूस नव्हता, भयावह परिस्थिती, कारखाने बंद झाली, बेकारी आली, गरिबांच्या घरात अन्न शिजेना, चूल पेटेना, लहान मुलं भुकेपोटी किंकाळायला लागली.
त्यावेळेला माननीय मोदी साहेबांनी हे पाहत राहिले नाही. मोदी साहेबांनी ऐंशी कोटी जनता, एकशे चाळीस कोटी जनता भारतात आहे, ऐंशी कोटी गरीब जनतेला मोफत धान्य योजना दिली. तेव्हा सुरू केली, आजही केली, पुढच्या पाच वर्षात पण ही योजना चालू राहील असं जाहीर करून टाकलं.